नमस्कार प्रेक्षकांनो, कोण होतीस तू काय झालीस तू या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता सुलक्षणाने मात्र उदयसाठी व्रत केलेलं असतं, परंतु आता तिला प्रचंड त्रास होत असतो. त्यामुळे आता कावेरी एक युक्ती चढवती, मी हे काही करून हे व्रत आता पूर्ण करणार आणि त्यांची इच्छा आहे ना तर हे व्रत पूर्ण झालंच पाहिजे. परंतु इकडे मात्र अमृताने हे व्रत कसं पूर्ण होऊ नये यासाठी प्रयत्न केलेले असतात. दुसरीकडे कावेरी मात्र आपल्या डोक्यावर तो हंडा घेते आणि सोबतच साडीने आपल्याबरोबर आता सुलक्षणाला सुद्धा बरोबर घेते आणि पुढे मात्र आता व्रत करण्यासाठी दोघेही जण पुढे होतात आणि आता ते व्रत दोघेही मिळून पूर्ण करतात. येणाऱ्या भागांमध्ये आपण बघणार आहोत की आता सुलक्षणाची तब्येत खूप बिघडलेली असते. तेवढ्यातच यश येतो आणि सुलक्षणा विचारते काय झालं, तर तेवढ्यात यश सांगू लागतो की जी बॉडी मी बघायला गेलो होतो ती मात्र उदयदादाची नव्हतीच. हे ऐकून मात्र आता सुलक्षणा प्रचंड खुश होते. तर दुसरीकडे मात्र आता उदयचं सगळं काही चांगलं होईल हे मात्र घरच्यांच्या लक्षात येतं. तर इकडे आता यश मात्र कावेरीच्या पायाला पट्टी बांधत असतो आणि सांगत असतो की तुम्ही जे काही केलं आहे आमच्या मासाठी त्यासाठी हे एकदम छोटं आहे, जोपर्यंत तुम्ही या घरात आहात तोपर्यंत तुमची काळजी घेणं जरुरी आहे. तर दुसरीकडे अमृताला मात्र यशच्या जवळ येताना बघून कावेरीला प्रचंड त्रास होत असतो आणि आता तिच्या लक्षात येत असतं की काही करून आपल्याला यातून बाहेर पडायला हवं. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.